जे काही घडले त्याचे पुरावे आहेत. पैसे अनिल देशमुखांच्या पीए मार्फत दिले गेले. देवेंद्र फडणवीसांना सर्व पुरावे दिले, सचिन वाझे यांचं वक्तव्य. मनसे अध्यक्ष राज घेणार मुख्यमंत्र्यांची भेट. दोन्ही नेत्यांमध्ये विविध विषयांवर होणार चर्चा. यशस्वी शिंदे, अरविंद वैश्य यांच्या हत्येनंतर भाजपा आक्रमक. चेंबूरमध्ये यशस्वी आणि अरविंद वैश्य यांची श्रद्धांजली सभा. आमदार नितेश राणे करणार मार्गदर्शन. त्र्यंबकेश्वर मंदिरात व्हीआयपी दर्शन बंद. एक ऑगस्ट ते दहा सप्टेंबर व्हीआयपी दर्शन बंद. भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेऊन निर्णय. Pune साताऱ्यात मुसळधार पावसाचा अंदाज. हवामान विभागाकडून सतर्कतेचा इशारा. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज. जामिनावर सुटलेल्या राहुल गांधी यांचं ट्विट कोणत्या हेतूने? ईडीच्या छापेमारीची राहुलना भीती. राहुल यांचं ट्विट ठरलं चर्चेचा निमित्त. राहुल यांची मानसिकता देशाच्या फाळणीची, खासदार कंगना राणावतने डिवचले, काँग्रेसवाले खवळले. ऑलिम्पिकमध्ये भारतीय हॉकीपटूंनी रचला इतिहास. तब्बल बावन्न वर्षांनी ऑलिम्पिकमध्ये भारताकडून ऑस्ट्रेलियाचा पराभव.